सगळ्यात प्रथम पत्रकार बांधवांचं मी मनापासून श्री सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळामध्ये आल्याबद्दल प्रथम धन्यवाद देतो. आझाद मैदानचा राजा जो आहे ते इकडच्या स्थानिक नागरिकांनी नाव नाही दिलेलं आहे. इकडचे जे मोर्चा आंदोलन आणि उपोषण करते करते जे आहेत ते लोक इथे येऊन साकडे घालतात, त्यांचं नवस पूर्ण झालंय. मराठीमध्ये एक म्हण आहे की बाप्पा नवसाला पावणारा आहे, तर तो हा बाप्पा आहे, विघ्नहर्ता आहे. आणि इकडचे सगळ्यांचे मनोकामना पूर्ण होत आहेत. छत्तीस वर्ष पूर्ण झाले आणि ट्रॅफिक असू द्या किंवा बीएमसी असू द्या किंवा आज काही अ, पोलिसांचा असू द्या, सगळे अटी नियम पालन करून बाप्पाचं चांगल्या पद्धतीने आगमन आणि विसर्जन करतो, जेणेकरून तुमच्या आमच्या तळागाळामध्ये, मनामध्ये, ध्यानामध्ये बाप्पा परत परत विराजमान होऊ द्या. आणि जे इथे सगळे जमलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी आणि संपूर्ण मुंबई आणि विश्वासाठी मी प्रार्थना करतो आणि तुमची इच्छा बाप्पा पूर्ण करो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.